दिव्यात फेरीवाला विरोधात भाजपने आज जन आंदोलन करत तब्बल पाऊन तास रास्ता रोको केला वारंवार ठाणे महापालिका प्रशासनाकडे फेरीवाला मुक्त दिवा आणि रस्ते गर्दी मुक्त करण्यासाठी ठोस कारवाई करा अशी मागणी केली होती मात्र प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याने अखेर दिव्यातील भाजप पदाधिकाऱ्यांनी आज आंदोलन करत रास्ता रोको केला दिवा आकाशन रोड आणि दिवा खर्डी रोड हा पग तब्बल पाऊन तास आणून ठेवल्याने दिव्यात मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम झाले होते यावेळी पोलिसांनी मात्र बघायची भूमिका घेतली तर याबाबत भाजप दिवा शहर मंडळाचे अध्यक्ष सचिन बैर यांनी सांगितले स्टेशन बाहेर मोठ्या प्रमाणात फेरीवाले बसत असतात त्यामुळे रोज ट्रॅफिक जाम होते आणि याचा फटका दिवेकरांना बसतोय पालिका प्रशासनाकडे तक्रार करून सुद्धा ते दुर्लक्ष करत आहेत तसेच यावेळी दिवा शहर मंडळ अध्यक्ष सचिन बैर यांनी सत्ताधारी शिवसेना टोला लागवत ला मित्रपक्ष असून सुद्धा तो आमच्यासोबत नाही ही खेदाची बाब आहे असं त्यांनी आपल्या प्रतिक्रियेत म्हटलं आम्ही दिव्यासाठी लढत आहोत आणि तोपर्यंत फेरीवाला मुक्त शहर करणार नाही तोपर्यंत हा लढा चालूच राहील असं त्यांनी यावेळेस व्यक्त केलं बिरो रिपोर्ट डोंबिवली फास्ट दिवा भारतीय जनता पार्टी मार्फत आज आम्ही रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे हे दिवावासियांच्या हिताचं आंदोलन आहे आज सुप्रीम कोर्टाचा आदेश असताना देखील सरासपणे नियमांचं उल्लंघन करून फेरीवाले तीन तीन लाईन लावून दिव्याच्या रस्त्यावर बसत आहे आणि याचा नाक त्रास दिवावासियातील दिव्यातील जनतेला होत आहे हा त्रास मुक्त करण्यासाठी भारतीय जनता पार्टी वारंवार आंदोलन वार करत आहे नऊ जुलै देखील नऊ जुलैला देखील सहाय्यक आयुक्तांना पत्र दिलं होतं रस्ता रोको आंदोलन करणार म्हणून त्यांनी आम्हाला बोलवून आमच्याशी चर्चा करून आम्हाला चार दिवसाचा अवधी मागितला माणूस की या नात्याने पक्ष आमचा शिस्तबद्ध आमचा पक्ष आहे त्या शिस्तीने आम्ही त्यांना चार दिवसाचा सोडून सात दिवसाचा अवधी दिला दिवसा दिवसा। पण कोणती कारवाई त्यांनी केली एक थातूर मात्र एक दिवसासाठी त्यांनी कारवाई केलेली होती ती कारवाई करून संध्याकाळी परत जैसेथ हे वैसेच वसुलवाल्या तिथे बसलेले आहेत आमचा हेतू हा फेरीवाल्यांच्या पोटावर पाय देऊन त्यांची रोजीरोटी बंद करण्याचा नाही आहे आमचा लढा दिवासियांना होणाऱ्या त्रासाबद्दल आहे सत्तेत असताना देखील जर एखादा पालिका प्रशासन एखाद्या ठिकाणी न्याय देत नसेल तर संघर्ष हा करावाच लागतो भारतीय जनता पार्टी संघर्षातून उभी राहिलेली पार्टी आहे संघर्ष भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येकाच्या का, प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाचवीला पुजलेला आहे फेरीवाल्याला इथले कोणी तथाकथित असतील त्यांचं ते सर्वांनाच माहिती आहे कोण फेरीवाल्यांकडून पन्नास रुपये हप्ता घेऊन त्यांना बसवतो त्यांना पाठबल देतो मागे एका पक्षाने त्यांच्या असेल कुठला सगळ्यांना माहिती आहे ते इथे आम्हाला जाहीर करायची गरज नाही आहे दिव्यातील प्रत्येक नागरिकाला माहिती आहे कोण फेरीवाल्यांची वकिली करतो आणि कोण त्यांच्याकडून पन्नास रुपये घेतो आता त्यांना कदाचित त्रास नसेल त्यांना त्यांच्यापासून काहीतरी आर्थिक फायदा देखील असेल असं मी बोलू शकतो मित्र पक्ष दे असून देखील सुद्धा तो आमच्या सोबत नाही खेदाची बाब आहे आमच्यासाठी आज आम्ही दिवासियांसाठी लढतो आणि जोपर्यंत फेरीवाला मुक्त होणार नाही तोपर्यंत आमचा लढा चालू राहणार आहे जो, जो हायकोर्टाचा आदेश आहे दीडशे मीटर पर्यंत फेरीवाला झोन असताना सुद्धा आज आपण बघायला गेलो दिवा परिसरामध्ये संपूर्ण फेरीवाल्यांनी हा फेरीवाल्याचा भरलेला असतो आम्ही या आधी सुद्धा सहाय्यक आयुक्तांना निवेदन दिलेले होते सहाय्यक आयुक्तांनी आमच्याकडे वेळ मागितलेली होती पण सहाय्यक आयुक्ताने कुठेतरी तात्पुरती कारवाई ही फेरीवाल्या विरुद्ध केलेली आहे आज जर आपण बघायला गेलो असेल तर संपूर्ण फेरीवाल्यांमध्ये भरलेला असतो पालिका प्रशासनाकडे सुद्धा संघटना फेरीवाल्यां हटाव दिवा बचाव अशा मोहीम घेतलेल्या आहेत पण आतापर्यंत त्या कारवाई कुठेही यशस्वीपणे पार पाडलेली नाही आज जी जी वसुली होती या मागे नक्की कोणाचा हात आहे पालिका प्रशासनाचा हात आहे की अजून त्याच्यामध्ये कोणत्या सत्ताधारी पक्षाचा चौकशी झालीच पाहिजे आणि दिवा हा फेरीवाला मुक्त झालाच पाहिजे पालिका अधिकारी प्रत्येक वेळेस दुर्लक्ष आम्ही आता त्यांच्याकडे आयुक्त आयुक्तांकडे आम्ही अर्ज दाखल केलेला का आम्हाला फेरी दिवा पाहिजे पण त्यांनी चार दिवसाची अवधी मागितली चार दिवसामध्ये त्यांनी कुठलीही कारवाई कुठलाही आंदोलन म्हणजे काही केलं नाही फक्त एक आश्वासन दिलं का चार दिवस तुम्ही आंदोलन थांबवा त्याच्या आम्ही एक म्हणजे माणूस दिलं की आम्ही चार दिवस थांबलो आणि चार दिवसानंतर आज बघतो मागच्याच वेळेस एका महिलेवर या फेरीवाल्यांनी एक चाकून हल्ला केला आणि रस्त्यावर जात असताना ते लोक काय बोलतायत फेरीवाले का मॅडम आम्ही इथून कशा हटणार आम्ही पन्नास रुपये या जागेचे देतो जागेचा हप्ता देतो जागेचा भाडा देतो मग हे भाडा हप्ता कोण वसुली करतो दिव्यात कोण वसुलीदार आहे तो या पालिका प्रशासन का, का आणखी कोणी सत्तेदार माणसे आहेत की जे फेरीवाले कडे फेरीवाले पाठ फेरी फुटपाट पण सोडत नाही लोकांना चालायला मुलांना चालायला शाळेतून सुटलेल्या बायका ज्या मुलांना हाताला घेऊन जात ते फेरीवाले अक्षरशः बोलतात हा ते गाडी नाही हटायंगे आम्हाला त्याचा प्रॉब्लेम नाही आहे का फेरीवाल्यांच्या पोटावर आम्ही पाय देत नाही तुम्ही प्रशासनांकडे आमची एकच मागणी आहे की तुम्ही फेरीवाल्यांना एक निर्धस्त अशी जागा द्या का जिथे सर्व फेरीवाले जिथे त्यांचा धंदा करतील त्यांचं वास्तव्य निर्माण करतील पण रस्त्यावर नको